एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
लोकांचं आयुष्य धोक्यात टाकून रेडीमिक्स कॉन्क्रीटचा प्लांट amravati Navsari येथे निवासी क्षेत्रात म्हणजे रेसिडेन्शियल एरिया खंडेलवाल लेआउटमध्ये उभारण्यात येत आहे. नवसारी खंडेलवाल प्लॉट हे एक रेसिडेन्शियल एरिया आहे आणि कोणत्या पण रेसिडेन्शियल एरियामध्ये त्या एरियाच्या पाचशे मीटरपर्यंत अशी मोठी फॅक्टरी लावू शकत नाही. हे महाराष्ट्र हाऊसिंग रूल्स अँड रेग्युलेशनच्या नियमांच्या अंतर्गत बेकायदेशीर मानले जाते. तरी देखील खंडेलवाल लेआउटचे मालिक खंडेलवाल हे लोकांच्या आयुष्यासोबत खेळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर नवसारी येथील खंडेलवाल प्लॉटचे रहिवासी यांनी सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दिली आहे आणि रेडीमिक्स कॉन्क्रीटचे प्लांट बंद करण्याचे निवेदन दिले आहे. रेडीमिक्स कॉन्क्रीट हे पर्यावरणासाठी अत्यंत धोकादायक मानले जाते. रेडीमिक्स कॉन्क्रीटच्या फॅक्टरीमुळे हवेचे प्रदूषण आणि हवेत धूळ खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होत असते. त्यामुळे फॅक्टरीच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना लंग्स कॅन्सरचा भयानक धोका असतो. रेडीमिक्स कॉन्क्रीट फॅक्टरीला महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या नियमावली अंतर्गत रहिवासी क्षेत्रापासून पाचशे मीटर दूरपर्यंत प्लांटची परवानगी मिळत नाही. तरी देखील खंडेलवाल लेआउटचे मालिक खंडेलवालकडून रहिवासी क्षेत्रात रेडीमिक्स कॉन्क्रीटचा प्लांट उभारण्याची तयारी सुरू आहे.
परवानगी न घेता अनधिकृतपणे तो प्लॅन्ट सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे तिथं राहणाऱ्या सगळ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. अशा वेळेस कुठलीही परवानगी नसताना सरकारच्या डोळ्यात धुळफेक करून तो व्यक्ती गैरकायदेशीरपणे हे सगळे कामं करत आहे.
त्यामुळे नागरिकांना धुळीचा त्रास, आवाजाचा त्रास, जड वाहनांचा त्रास, वाहतूक कोंडी, जड वाहनांची धूळ, सिमेंटचं हानिकारक साचलेलं पाणी आणि प्रदूषित पाण्याचा उपयोग याला आपल्या जीवनाचा भाग बनवा लागणार आहे. अर्थात तेथील लहान मुलं बाळं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या जीवाला जादा धोका निर्माण होणार आहे. कॉन्क्रीट प्लांट उभारण्यासाठी लागणाऱ्या परवानगी खंडेलवाल यांनी मिळवल्यात की नाही याची कोणतीही सूचना तेथील नागरिकांना देण्यात आली नाहीये. खंडेलवाल यांच्याकडे प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र हाऊसिंग डिपार्टमेंटची परवानगी आहे की नाही हा एक मोठा प्रश्न आहे आणि आहे तर रेसिडेन्शियल एरियामध्ये प्रशासनाने रेडीमिक्स कॉन्क्रीटचा प्लांट बांधण्याची परवानगी दिली कशी असा प्रश्न उपस्थित झालाय. खंडेलवाल प्लॉट येथील रहिवासी यांनी खंडेलवाल यांच्यावर नियम व कायदा मान्य न करून सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करीत आहे आणि त्यांच्याकडे नागरी वस्तीत कॉन्क्रीट प्लांट उभारण्याचा कायदेशीरपणे अधिकार नसून ते पैशाच्या भरोशावर शासकीय यंत्रणाला आपली यंत्रणा समजून वागत आहे असा आरोप करण्यात आला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की या परिसरात याआधी सारथीचे कंत्राटदाराने एक रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांट उभारला आहे. त्यामुळे एकाच रहिवासी क्षेत्रात दोन रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांट करून लोक लोकांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. यावर प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी मांग नागरिकांकडून केली जात आहे. अन्यथा नागरिकांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
महेश देशमुख नवसारी परिसरात राहतो. तिथे सर्वे नंबर अठ्ठावीस एक हा खंडेलवाल यांच्या मालकीचा आहे. त्या अठ्ठावीस एकमधील संपूर्ण निवासी करता ते लेआउट झालेलं असताना त्यातले काही प्लॉट स्वतःच्या ताब्यात ठेवून तिथं गैरकायदेशीरपणे प्लांट उभारत आहे. गैरकायदेशीरपणे हे सगळे कामं करत आहे. त्याला कोणाचा पाठिंबा आहे, कुठल्या राजकीय पुढाऱ्याचा तर असेल नसेल हे आम्हाला माहीत नाही, परंतु हे सगळं नागरिकांचं जे आरोग्य आहे हे अबाधित ठेवण्यासाठी तो प्लांट बंद करणे आवश्यक आहे.